हाय, नमस्कार, सगळे कसे आहात? तर आज आहे 31 डिसेंबर. हा, आणि चिऊ पण सगळ्यांना हाय करते, चिऊकडून पण सगळ्यांना हाय. आणि सगळेजण कसे आहात तुम्ही? मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही की आम्ही कुठे गेलो होतो, सगळं बघितलं असेल. तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला हे पण सांगत जा, कमेंट करत जा, म्हणजे मला पण तेवढंच बरं वाटतं तुमच्या कमेंट बघून. छान वाटतं की माझे पण व्हिडिओ कोणी म्हणजे तुम्ही सगळे बघतायत आणि आपली फॅमिली आता वाढतीये हे बघून मला खूप बरं वाटतंय. आणि एक सांगायचं म्हणजे 2000 आता आज 31st आहे, तर 2024 मध्ये आपल्याला भरपूर आपली म्हणजे बऱ्यापैकी फॅमिली मेंबर्स झालेले आहेत. आणि इथून पुढेही I hope की 2025 मध्ये पण याच्यापेक्षा जास्त आपली फॅमिली वाढेल अशी अपेक्षा करते आणि वाढवायचा आपण प्रयत्न करूयात. तर तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि तुमच्या सगळ्यांचा पाठिंबा असेल तर नक्कीच होईल हे सगळं. आणि तुम्हाला तुमच्या घरी आज काहीतरी काय सगळ्यांच्याच घरी आज काही ना काहीतरी स्पेशल असेल. 31 डिसेंबर म्हणजे आमच्या पण घरी तसं स्पेशल आहे. तर मेन म्हणजे सांगायचं म्हणजे 31st आहे आणि 31stला सारखे पाठीमागे दीदी हे कर ते कर म्हणून सांगणाऱ्या स्त्रीच नाहीये, त्यामुळे स्त्रीची भरपूर आठवण येते मला. म्हणजे घरात चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय. इतके दिवस तो घरात होता ना, तर असं चांगलं वाटायचं, सारखं हे कर ते कर, काही ना काहीतरी रेसिपी कर सांगायचं. आणि आता तो नाहीये तर खूप मनाला कुठेतरी वाईट वाटायला लागले खरंच. आज जर तो 31stला आज असता तर सकाळपासून त्याचं चालू झालं असतं की दीदी ही रेसिपी कर, ती रेसिपी कर, मला हे खायचं आहे ते खायचं आहे, खरडा चिकन कर, हे करूया ते करूया. कारण दरवेळेला आम्ही आलो की त्याचं चालू होतं की दीदी हे कर ते कर, मला तुझ्या हातचं हे आवडतं ते आवडतं, दीदीच्या हातचं काही आवडत असेल तर दीदीला सांगतो, असं सगळं होतं. त्यामुळे खूप आठवण यायला लागले. सरी खरंच तू जर व्हिडिओ तुला जर बघायला मिळाला तर तू नक्की बघशील. आणि मी खूप मिस करतोय तुला. म्हणजे रूम मध्ये सुद्धा जाऊ वाटेना, असं असं वाटायला लागलं की हा बाबा हाय आणि दरवाजा लावून बसलाय तो काहीतरी अभ्यास करत, असं वाटायला लागले. त्यामुळे खूप आठवण येते स्त्रीची. आज 31st निमित्त आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे. तर मी असं काही ठरवत नाही कधीच की मला हे करायचं ते करायचं. कधी कधी ठरवते, नाहीतर मला असं बघून ना ते आठवतं की हा ठीक आहे आता हे आहे तर मग आता हे हे आपल्याकडे सामान आहे तर हे करूया, असं ते माझ्या डोक्यात काय माहिती नाही मला कसं होतं ते, पण मी असं अचानकच काही ना काहीतरी करायला घेते. तसंच आज पण एक नवीन ट्राय करणार आहे, कसं होईल माहिती नाही, पण चला मग रेसिपीला सुरुवात करूया. कांदा टोमॅटो आपण फोडणी घालून घेतलेली आहे आणि मग आता जे डोक्यात येईल ते मी करणार आहे. तुम्ही पण रेसिपी बघा. त्याच्या आधी पण मी बनवली होती खूप दिवसापूर्वी आणि आता मग कशी होतीये बघूयात. चला मग रेसिपीकडे वळूयात. चिऊ बघा, हाय, से हाय हाय.
टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे, तर आपण टाकतो एक मिरची, थोडासा कढीपत्ता. कांदा टोमॅटो जेव्हा तेलामध्ये टाकला तेव्हाच त्याच्यामध्ये खडे मसालेसुद्धा टाकलेत, दगडफूल टाकले आणि तेजपत्ता तुम्हाला आवडत असेल तर टाका, थोडीशी इलायची टाकले आणि आपलं बदाम फूल टाकले. तर थोडेसे खडे मसाले आपल्याला तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते घालून घ्या. आता थोडीशी हळद घालूया. चटणी घातलेली आहे, 2 चमचे तिखट घातलंय. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार घाला, म्हणजे एकेकांना जास्त आवडतं तिखट, एकेकांना आवडत नाही, तर आम्हाला जरा जास्तच तिखट लागतं त्यामुळे 2 चमचे तिखट घातलंय. आता चिकन घालून घेऊयात ह्याच्यात. आणि हे बघा मस्त, फक्त आपल्याला थोडंसंच पाणी टाकायचं आहे, मग वाफेवरती सगळं शिजवून घ्यायचं आहे. आणि कांदे तुम्हाला सांगायचं झालं तर मी कांदे ना 3 ते 4 कांदे घेतलेले आहेत, छोटे छोटे मीडियम आकाराचे, आणि 2 टोमॅटो घातलेत. तर हे फक्त आपल्याला कमी मसाल्यामध्ये आपल्याला चिकन बनवायचं आहे. मसाला मी अगदी थोडा घालणार आहे. आता थोडंसं तेल सुटू देऊयात. तेल सुटल्यानंतर मग आपल्याला पुढचा थोडासा मसाला घालून घ्यायचा आहे. गरम पाणी मी करायला ठेवलं आहे, गरम पाणीच घाला म्हणजे कसं लवकर शिजतं पण जास्त वेळ पण नाही लागत आणि टेस्ट पण चांगली येते. आणि गावाकडचं ना काय माहिती नाही, गावाकडच्या पाण्यामध्ये गोडवा आहे की काय काय माहिती नाही, पण ना गावाकडचं कसंही तुम्ही केलात ना साध्या पद्धतीनं तर ते छानच होतं. कसंही म्हणजे भलेही चटणी मीठ घाला त्याच्यामध्ये तर तेही चांगलंच लागणार तुम्हाला. असं कुणाकुणाला वाटतं गावाकडच्या पद्धतीने केल्यावरती, सोप्या अगदी पद्धतीने केलं तरीही छानच लागतं. ते नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कोणाकोणाला गावाकडच्या पद्धतीचं चिकन किंवा नॉनव्हेज आवडतं. आता आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे याच्यामध्ये आणि ना आपल्याला ते एक 5 मिनिटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. झाकून ठेवूया म्हणजे त्याला पाणी सुटेल चांगलं, त्याचं मूळचं पाणी आणि आपल्याला थोडंसं अगदी किंचित एक अर्धी वाटी पाणी आपल्याला फक्त टाकायचं आहे. वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. गॅस मंद करते मी, मंद म्हणजे मीडियम ठेवते, जास्त पण हाय करायचं नाही आहे आपल्याला. 2-3 मिनटं झालेले आहेत, पाणी कसं सुटायला सुरुवात झाली आहे बघा. असंच आपण आता आणि एक 10 ते 15 मिनटं ठेवणार आहोत ह्याला, म्हणजे थोडंसं शिजायला लागलं की मग नंतर मसाला घालायचा आहे. तोपर्यंत मसाला अजिबात घालायचा नाही आहे आणि पाणीसुद्धा घालायचं नाही. तुम्ही प्रयत्न म्हणजे ट्राय एकदा करून बघा, पाणी घातलेलं चिकन लवकर शिजतं की वाफेवरचं जास्त लवकर शिजतं. माझ्या मते लवकर वाफेवरचं शिजतं, कारण पाणी घालून जर तुम्ही केला तर त्याला थोडासा वेळ लागतो, जास्त नाही पण थोडासा वेळ लागतो आणि वाफेवरचं लवकर शिजतं. तुम्ही ट्राय करून बघा एकदा. आपण पोरांसाठी सूप बनवतोय.
याच्यामध्ये मिरची अजिबात टाकली नाही आहे, कारण मिरची काही खाणार नाहीत पोरं, त्याच्यामुळे फक्त आळणी करतोय आपण. आता फोडणी वगैरे घातली, तर कुकरचं झाकण लावूयात आणि 3 ते 4 शिट्टा काढूयात, म्हणजे जरा व्यवस्थित शिजेल. फक्त मोजून ना 10 मिनिटं झालेले आहेत आणि शिजलंय बघा, बऱ्यापैकी शिजलंय. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, तुटायला लागलंय, अगदी इझिली तुटायला लागलंय. तरी आपण अजून एक 5 ते 10 मिनिटं ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित शिजेल. मी म्हटलं होतं ना तुम्हाला, वाफेवरचं ना चिकन पाण्यापेक्षा लवकर शिजतं, त्यामुळे ना वाफेवरचं आणि टेस्टला पण खूप भारी लागतं. अगदी थोडासा आपण खोबऱ्याचा मसाला, हिरवं वाटण जे असतं ते आपण घालून घेणार आहोत आणि परत आपण झाकण ठेवणार आहोत. आणि अगदी मला वाटतंय जराशी अर्धी वाटी, आपण जी चहाची वाटी असते ना ती अर्धी वाटी फक्त पाणी घालायचं आहे ग्रेव्हीसाठी आपल्याला. घालून घेऊयात आणि झाकण मारूयात. खरडा चिकन बनवणार आहोत, त्याच्यासाठी आपण अद्रक घेतलंय आणि 2 गड्डे लसणाच्या पाकळ्या घेतलेत आणि मिरच्या जवळजवळ 3 ते 4 मिरच्या घेतलेत. तिखटानुसार मिरच्या घ्या, म्हणजे जास्त तिखट असतील तर थोड्या कमी घ्या, एक 7-8 मिरच्या घ्या. आणि कमी तिखटाच्या मिरच्या असतील तर जरा थोड्या जास्त घ्या अर्धा किलो चिकनसाठी. त्या अर्धा किलो चिकनचा आपण खरडा चिकन बनवणार आहे, त्याच्यासाठी मी हे सामान घेते. आणि हे आपल्याला खलबत्त्यात चेचून घ्यायचं आहे मस्तपैकी. मी खलबत्त्यात हे चेचून घेणार आहे छानपैकी. आणि आपण जे मुलांसाठी आळणी काढलं होतं, बनवलं होतं ना, तर त्याच्यात 3 शिट्टा काढून घेतलेत आपण आणि व्यवस्थित शिजले आहे बघा, बघू शकता तुम्ही व्यवस्थित शिजले. कारण मी जरा थोडंसं जास्त शिजवून घेते, कारण मग पोरांना, लहान मुलांना चावून खाता येईल बऱ्यापैकी म्हणून. तर ह्याचंच आपल्याला खरडा चिकन बनवायचं आहे. याच्यातले थोडे पीस मी बाजूला ठेवणार आहे. आणि हे जे आहे तर ह्याचं आपल्याला सूप बनवायचं आहे, त्याच्यात थोडासा मसाला घालायचा आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. तर पहिला चला मग आपण खरडा चिकन बनवून घेऊया. आणि आता ना हे बघा, मी खलबत्त्यात जे वाटण केलं होतं ना, आणि हे बघा आता मी खलबत्त्यात वाटण केलं, ओबडधोबड म्हणजे ना मोठं धाटं वाटलेलं आहे. तर मिरची, अद्रक आणि लसूण याचं पेस्ट केलेली आहे मोठी दाटी, तर हीच आपल्याला यूज करायची आहे. तुम्ही मिक्सरला जरी लावलं तरी चालतं, पण कसं आहे मिक्सरपेक्षा ना खलबत्त्यात ते थोडेसे जास्त टेस्टी बनतं, त्याच्यासाठी ना मी हे खलबत्त्यातच बनवलेलं आहे. तर आता फोडणी घालून घेऊया खरड्या चिकनची. तेल तापायला ठेवलं आहे. आपल्याला याच्यात कांदा विंदा काही घालायचं नाही आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर कांदा घाला, तर ही पेस्टच घालायची आहे आपल्याला. मस्त थोडीशी परतून घेऊया तेलात. खरडा चिकन ना आपल्याला सोपी पद्धत शिकवते. तुम्हाला जर गडबडीत 2-3 प्रकार बनवायचे असेल ना घरात, म्हणजे 31st म्हणा किंवा काही पाहुणे येत असेल आणि तुम्हाला 2-3 पदार्थ बनवायचे असेल तर सोपी पद्धत आहे. हे सगळं आलं, कोथिंबीर जरी ह्याच्यात वाटून घातली तरी चालतं तुम्ही. आलं, लसूण आणि मिरच्या खलबत्त्यात मोठ्या मोठ्या वाटून घ्यायच्या आणि आळणी शिजवून घ्यायचं चिकन आणि हळद घालायची,
आणि मग वाफवून घ्यायचं, झालं. कारण ऑलरेडी तुमचं चिकन शिजलेलं आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. 10 ते 15 मिनिटांमध्ये तुमचं खरडा चिकन तयार. त्यामुळे सोपी पद्धत आहे, कधी पण करून बघा. खूप वेगवेगळ्या प्रकारे खरडा चिकन बनवता येतं. मी ऑलरेडी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने 2-3 प्रकार दाखवलेले आहेत. आता हा एक प्रकार तुम्ही कधीही इझिली बनवू शकताय. मी अगदी थोडीशी घातलेली आहे. काही लोकांना हळद आवडते, नाही आवडत, तर आवडत असेल तर हळद घाला, नाही तर नाही घातली तरी चालेल. चिकन व्यवस्थित घालून घ्यायचं फोडणीमध्ये आणि थोडंसं अगदी क्वचित हिरवं वाटण घालायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, ग्रेव्ही नसेल आवडत तर असंच सुद्धा तुम्ही खाऊ शकता. थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया आता. ते थोडासा मसाला टाकला आहे, 2 ते 3 टेबलस्पून मसाला टाकला आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला. मीठ चवीनुसार टाकलेलं आहे. आता व्यवस्थित आपण परतून घेऊया. आणि हे बघा, मस्त आपण बनवलेलं अळणी सूप चिऊसाठी बनवलेलं आणि त्याचंच आपण याच्यातलंच पीस काढून आपण खरडा चिकन बनवलेलं आहे. एक नंबर. ही खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही करून बघा. कारण ऑलरेडी ह्याच्यात शिजलेलं असतं अळणीमध्ये, त्याच्यामुळे फक्त फोडणी घालायची असते. त्यामुळे खूप इझी आहे, हे करून बघा. आणि मस्त आपली गावाकडची तांदळाची भाकरी आणि राईस, इथे आहे टोमॅटो. कांदा नाही घेतला कारण चिऊ खाते कांदा, म्हणून मी टोमॅटो घेतला आहे, लिंबू आणि मस्त जे आपण बिना पाण्याचं जे चिकन बनवलं होतं ते बघा. वा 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 वा, एक नंबर, खूप सुंदर झालं आहे असं पप्पा म्हणत होते. तर आता खाऊन बघूया आपण कसं झालं आहे. आणि एक नंबर ताट आहे, तुम्ही जेवायला या. हे आमचं 31 डिसेंबरची आमची ही अशी पार्टी आहे. तर तुम्ही काय काय केलं 31 डिसेंबरला हे पण सांगा सगळ्यांनी. हाय करायचंय तुला आणि हा आणि चिऊला हाय करायचंय. <laughs> चिऊला विसरून कसं चालेल? हां, हाय हाय केलं सगळ्यांनी, हाय केलं, हाय हाय. चिऊला आमच्या विसरू नका, कारण चिऊ प्रत्येक व्हिडिओमध्ये तिला टेन्शन येतं की मी हाय नाही बोलली म्हणून ती पळत पळत येते हाय करायला. <laughs> अशी 31 डिसेंबरची अशी पार्टी आहे. तुम्ही घरात असल्यावरती काय काय बनवलंय तुमच्या घरी किंवा बाहेर कुठे जेवायला गेलात 31 डिसेंबर निमित्त, हे पण सांगा कमेंट करून. मस्त अशी थाळी सजली आहे, आता खायला सुरुवात करूया. या सगळेजण या जेवायला या. चिऊचं बघा काय चाललंय. चिऊ आपलं आता आपली तयारी करते जेवायची. मस्त थाळी आहे आपली आणि या सगळ्यांनी या जेवायला.